Uttarakhand मधील Dharali इथं ढगफुटीनंतर भीषण दुर्घटना घडली. माती आणि चिखलासह पाण्याचा मोठा प्रवाह पर्वतावरून खाली आला. यामुळे Dharali गावातील हॉटेल्स, होम होमस्टे, घरे मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले आहेत. यात चार जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण बेपत्ता झाले आहेत. दरम्यान काशीला दर्शनासाठी जळगाव जिल्ह्यातून देखील अनेक भाविक गेले आहेत. या घटनेनंतर दर्शनासाठी गेलेल्या भाविकांशी संपर्क होऊ शकत नसल्याने कुटुंबीय चिंतेत आहेत.
नातं गेलाय.
कधी कधीपासून कुठे गेलाय?
आज नवा दिवस उगला त्याला घरून निघाला.
अच्छा.
हा, देव वाड गेलाय तर केदारनाथला.
अच्छा, कधी बोलणं झालंय तुमचं आता?
उद्याच बोलणं झालं बारा वाजेपर्यंत.
उद्या बोलणं झालं बारा
काल
हा,
वाजेपर्यंत, त्यानंतर बोलणंच झालं नाही.
संपर्कच झाला नाही त्यानंतर.
अच्छा,
नाही, सुखरूप घरी येऊ हीच आमची विनंती आहे.
काय नाही
देवीदास धोंडू पाटील.
देवीदास म्हणे आणि अक्षय म्हणे दोघ.
सगळे मुलं एकाच गाडीने गेले का?
हा, एकच गाडी.
हो, सगळे मुलं एकाच गाडीने गेले, एकाच गाडीने गेले सगळे मुलं.
तुमचा संपर्क झाला नाही का अजून त्यांच्याशी?
नाही, अजूनही झाला नाही, उद्यापासून झालाच नाही, होतच नाही संपर्क.
नाही, अजून होत होतच नाही अजून.
काय काय मागणी आहे तुमची आता?
आता काय मावा देवापुढे.
एक एक मागणी देवाजवळ की घर सुखरूप येऊ द्या.
माडीवाड्यातील एकूण तेरा मुलं आणि दोन ड्रायव्हर असे पंधरा जण मिळून कमीत कमी आठ दिवसापासून देवदर्शनासाठी फिरायला गेलेले आहेत. आठ दिवसापासून सर्व काही मस्त एकदम आनंदीमय वर्ग होतं. त्यांचे आई वडील रोज जेवण येतो त्याच्या आई वडिलांना फोन करायचा, मी इथं आहे, मी तिथं आहे, आमचं असं असं चालू आहे, आमचं तसं तसं चालू आहे, आमचं जेवण त्यांचं जेवण वगैरे सर्व काही झालं का ते टाइमो टाइम आम्हाला फोन करायचे. आम्ही कुठं फिरत आहोत, कुठे कुठं राहत आहोत, सर्व काही इथं कोणत्या हॉटेलला थांबलेलं आहे, असं ते सर्व काही आम्हाला सांगायचे. काल त्यांनी दोन तीन दिवसापूर्वी ते हरिद्वार होते, हरिद्वारवरून त्यांनी काल आम्हाला फोन केला, आम्ही गंगोत्रीजवळ पोहोचत आहोत बुवा, गंगोत्रीजवळ पोहोचत आहोत. गंगोत्री नंतर आम्ही त्यांच्या त्यांच्याशी बारा वाजता फोन केला, त्याच्यानंतर दोन वाजता फोन केला, दोन वाजताही फोन झाला. शेवटचा कॉल आमच्या सव्वा चार वाजता त्यांच्याशी झाला. सव्वा चार नंतर मग आम्ही बातम्यांमध्ये बघितलं की न्यूज आली का असं असं Uttarakhand मध्ये ढग ढगफुटी ढगफुटी झाली, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण घाबरून गेलो.
कुठे झाले?
त्याच्यामुळे सर्वांनी सर्वांच्या आईवडिलांनी पाहिलं बुवा आणि आम्ही सर्वजण त्यांना एकमेकांना कॉल करायला लागून गेलो. ते तेरा जणांना आधी एकही एकाचाही संपर्क झाला नाही आमच्याशी. त्यांच्यासोबत दोन ड्रायव्हर होते, त्यांचे नंबर होते आमच्याकडे, पण ते दोघांनाही कॉल केला पण त्यांनाही कॉल लागला नाही. त्याच्यामुळे सर्वजण घाबरून गेले.
मग आता प्रशासनाची काही बोलणं झालंय का तुमचं?
प्रशासनाशी आमचं बोलणं झालं आहे आणि आता त्या बोलणं झालं नाही, आम्हाला चोवीस तास होऊन गेले, चोवीस तासाच्या वरती होऊन गेलेले आहे, तरी आमचा आमचा त्यांचा काही संपर्क झालेला नाही. पण आज सकाळी मंत्री मंत्री मोदयांच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांच्या पीएनशी बात केली, त्यांच्या पीएनने त्यांच्या तिथे तिथले एस पी एस पी साहेबांशी बात केली. एस पी साहेबांना त्यांनी आम्ही ते गाडीचा नंबर दिला, गाडी कुठे आहे काय आहे काय नाही, त्यांनी सर्व तपास केला. ती गाडी जी आहे ना, हे जे वातावरण तिथं घडलेलं आहे त्या गा त्या घटनेपासून दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर ती गाडी ती गाडी आम्हाला दिसत आहे.
अच्छा, त्यांनी असं सांगितलं का तुम्हाला? म्हणजे गाडी दिसते.
हो, त्यांनी लोकेशन त्यांनी लोकेशन चेंज केलं. आम्ही गाडी गाडीचा नंबर वगैरे त्यांना दिला, त्यांना त्या गाडीच्या नंबरावरून त्यांनी लोकेशन काढलं. त्यांच्या गाडीच्या अंतरावर त्या घटनेपासून ते दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर आहेत.
ते
काय मागण्या राहणार आहे तुमच्या आता?
मागण्या आमच्या आम- मागण्या आमच्या एकच आहेत, पण सर्वांचे जेवढेही मुलं गेलेले आहेत ते सुखरूप घरी पोहोचायला पाहिजे. दुसरं काही मागणी नाही आम्हाला बस.